काम कर आणि शिक, स्वावलंबी हो, स्वाभिमानी हो, तू मोठा हो. जोपर्यंत तू स्वतः कमवत नाही, स्वतः शिकत नाही आणि स्वतः तुझी स्वप्न पूर्ण करत नाही, तोपर्यंत तुझ्या जीवनाला अर्थ नाही. तुला मोठं व्हायचं असेल, तुझ्यासाठी आई कष्ट करेल, पण वडीलही कष्ट करतील, त्यांच्या चिंता वाढवतील, त्यांचं दुःख वाढवशील, तर तुझ्या शिकण्याला आणि मोठं होण्याला काही अर्थ नाही. आता श्यामला काय वाटतंय पा, आई मी काय करू, मला मार्ग दाखव, आजपर्यंत तू मला शिकवलेस, या वेळेस काय करू ते तूच सांग. मी आईला म्हटले. श्याम म्हणतो, आई तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण आता नेमकं मी काय करायचं हे मला समजेना, हे मला कळेना. पा आता आई काय सांगते नीट ऐका. आई बाप सोडून ध्रुव रानात गेला, घरदार सोडून तो वनात गेला, देवावर व स्वतःवर विश्वास ठेवून तो रानात गेला, तसा तू घर सोडून जा. बघा श्यामची आई काय सांगते, बाहेरच्या अफाट जगात जा. ध्रुवाने देवासाठी तपश्चर्या केली, उपवास केले, तू त्याप्रमाणे विद्येसाठी तपश्चर्या कर. तपश्चर्या केल्याशिवाय फळ मिळणार नाही. जा, स्वतःच्या पायावर उभा राहा, उपास तापास काढ, बा प्रयत्न कर, विद्या मिळव, मोठा होऊन विद्यावंत होऊन घरी ये. आमचे आशीर्वाद तुझ्या बरोबर आहेत. कुठेही असलास तर तुझ्याजवळ मनाने मी आहेच, दुसरे मी काय सांगू. आईने श्यामला स्वावलंबनाचा उपदेश केला. ध्रुव म्हणजे कोण? ध्रुव बाळ. आकाशामध्ये आपल्याला चांदणी दिसते बघा, आपल्याला सगळेजण सांगतात ती ध्रुवाची चांदणी आहे, हो की नाही? त्याला अढळ स्थान त्यांनी स्वतःच्या कष्टाने मिळवलेलं आहे. त्यासाठी एवढं कोणी सहज आहे का रे? त्यासाठी आपला कष्ट करावं लागतं. आता सकाळी आज पाहिलं आपण मॅगी जाहिरात पाहताना काय पाहतो? 2 मिनिटात मॅगी. आज सकाळी किती वाजले आपल्याला मॅगी बनवायला? 1:30 वाजला, हो की नाही? 2.5 तास आपले गेले. म्हणजे कुठली गोष्ट चांगली नीटनेटकी करण्यासाठी तिला वेळ द्यावा लागतो, प्रेमानं मायेनं करावी लागते. आणि जेव्हा आपण खूप कष्ट करू तेव्हा काय होतं, आपल्याला फार आनंद होतो, आपल्या जीवनामध्ये सुख आपोआप येतं. मग आई श्यामला तेच सांगते, श्याम तुला मोठं व्हायचंय हे तुझं स्वप्न आहे, तुला खूप शिकायचंय हे तुझं स्वप्न आहे, आणि हे सगळं स्वप्न करण्यासाठी तुलाच प्रयत्न करायचे. ते प्रयत्न करताना जर तुला एक वेळेला अन्न नाही मिळालं, उपाशी राहा, चोरीमारी करू नको, लूटमार करू नको, चोरून अन्न कुणाचं घेऊ नको, स्वाभिमानाने राहा, स्वावलंबनाने राहा, कष्ट कर, त्याग कर, तपश्चर्या कर, म्हणजे तुला हवं तेव्हा मिळेल. आणि तू जिथे असशील तिथे तू मनाने मात्र आमच्याच जवळ असतील, आमचे आशीर्वाद तुझ्या बरोबर असणार आहेत. आई, मी खरेच जाऊ का? श्यामला कळे ना नेमकं काय करावं. माझ्या मनातलेच तू बोललीस, माझ्या हृदयात तू आहेस, म्हणून माझ्या हृदयातले सारे तुला कळते. आई, तिकडे एक औंध म्हणून संस्थान आहे, तेथे फी वगैरे फार कमी आहे, मी तिकडे जाऊ, माधुगरे वगैरे मागून जेवण करीन. त्या लांबच्या गावाला मला कोण हसणार आहे, ते कोणाला माहीत आहे, कोणाचे काहीही काम मी करीन. तू कामाची सवय मला लावलेली आहेसच, ओळखीच्या लोकांच्या दृष्टीआड असले की झाले, जाऊ ना. मी आईला विचारले. आता श्यामच्या पण मनामध्ये इच्छा होती की आपण लांब जाऊन शिक्षण घ्यावं, पण शिक्षण सोडायचं नाही, शिक्षण मात्र खूप घ्यायचं. आपल्या इथं फी भरायला नाही, जिथं फुकट शिकवतात तिथे आपण जायचं. पण आपल्या बाळाचं मन आईला कसं कळतं पहा. मग आईने श्यामला सांगितलं. श्याम म्हणतो, आई खरंच तू माझी आई आहेस, तुला माझ्या हृदयातलं सारं काही कळतं. माझी पण तीच इच्छा होती. आता मी औंधला शाळा आहे तिथे मी जातो, तिथं फक्त शिक्षणच फ्री आहे, खायला प्यायला फ्री नाही. पण ज्यावेळेस माझ्याकडे खायला प्यायला नसेल नाही, माधुगिरी म्हणजे रोजची 5 घरं मागायची, अन्न दारात जाऊन अन्न मागायचं, ते 5 घरं मागायची, 5 घरांमध्ये जेवढं अन्न मिळेल तेवढंच अन्न खायचं. एखाद्याने नाही दिलं तर नाही दिलं. मी रोज सगळ्यांच्याकडे मागून अन्न खाईल, पण आई मला खूप शिकायचं आहे, मला खूप मोठं व्हायचं आहे आणि मला तिकडे जायचं आहे. आता आई काय म्हणते त्याला, जा, माधुगिरी मागणे पाप नाही, विद्यार्थ्याला तर मुळीच नाही. आई म्हणते, तू अन्न मागायला गेलास, अन्न मागून जेवलास, खूप अभ्यास केला, खूप कष्ट केलं, ते पाप नाही किंवा ते चुकीचं पण नाही. फक्त चोरी करायची नाही, अन्न चोरून घ्यायचं नाही, लपवून ठेवायचं नाही, स्वतःचा स्वार्थी विचार जास्त करायचा नाही. कारण आपल्या वाणीमध्ये जर गोडवा असेल, आपल्याला सगळ्यांशी प्रेमाने बोलता येत असेल, गोड बोलता येत असेल, ह्या जगामध्ये आपण कधीही उपाशी राहू शकत नाही. आपल्याला कोणी ना कोणीतरी अन्न आणून देतं, कारण त्या भगवंताला आपली काळजी असते. तो कोणाची ना कोणाची तरी सोय तो पाठवून आपली बरोबर सोय करून देतो.
म्हणून आपण जास्त काळजी करायची नाही. पा, आई सांगते की तो भगवंत आहे, तोच आपल्याला तारणार आहे, तोच आपल्याला चांगला मार्ग दाखवणार आहे. म्हणून आईनं त्याला परवानगी दिली. आई, तू भाऊंची परवानगी मिळव, त्यांची समजूत घाल, मी तुला मिळवून देईन, निश्चिंत राहा. मग रात्री जेवण वगैरे झालं की त्यांचा विषय झाला.
सुटली?
नाही.
त्याला न्यायचं.
कुठं?
गोयतला जायचं आमच्या.
एक 10 मिनिटं सोडते.
10 मिनिट.
आणि मग मात्र जेवण वगैरे झाल्याच्या नंतरनं सगळं ठरलं आणि आईनं भाऊंना सांगितलं की श्यामला काय करायचंय, कसं करायचंय. भाऊ विचारतात, कुठे जाणार, तेथे पैसे पाठवावे लागतील, एक दिडकी उचलून रोख देणे म्हणजे अशक्य झालं आहे. आता मी 1 रुपया सुद्धा शाळेच्या खर्चासाठी पाठवू शकत नाही. बघा, तुम्हाला सहलीला जाण्यासाठी 800-800 रुपये भरले, पण श्यामला शाळा शिकण्यासाठी सुद्धा पैसे भरायला त्या वडिलांकडे पैसे नव्हते. तेव्हा आईने सांगितलं, तिथे सगळं फुकट आहे, त्याला पैसे भरावे लागणार नाही, तो जाणार आहे तिथे पैसे पाठवावे लागणार नाहीत, ते शिक्षण म्हणे फुकट असते, तो माधुगिरी मागणार आहे, फक्त जाण्यापुरते 10 रुपये त्याला द्या म्हणजे झाले, काही हरकत नाही. आता वडील स्वतःच्या हिमतीवर त्याला शिकू द्या, नोकरी दर, काही काम कर, कष्ट कर, पण शिक्षण पूर्ण कर. पा, आमची जेवणे झाली, मी आईजवळ बसलो होतो. आई, मग अण्णा जाणार वाटते, पा लांब जाणार, लवकर परत नाही येणार, धाकटा पुरुषोत्तम आईला म्हणाला. म्हणजे तुम्हाला श्यामच्या गोष्टीतून हे सुद्धा शिकायला मिळेल की भावाभावांमध्ये सुद्धा कसं प्रेम असावं. हे सगळं घरात चाललेलं त्या लहान भावाने ऐकलं आणि तो लहान भाऊ आईजवळ जाऊन म्हणतो, आई आता दादा जाणार ना ग, मग दादा खूप लांब शिकायला जाणार, तो येणार नाही पुन्हा लवकर माघारी. पहा, हो बाळ, तो शिकेल आणि मग तुम्हाला शिकवेल. आई म्हणते आता आपल्याकडे पैसे नाहीत, त्याच्यामुळे आधी तो शिकेल आणि तो शिकल्यानंतर न त्याला चांगली नोकरी मिळेल आणि मग तुम्हाला सगळ्या भावंडांना तो शिकवेल. तुम्हाला शिकवता यावे म्हणून तो लांब जात आहे. आई त्याची समजूत घालत होती. शेवटी औंध संस्थानात जायचे ठरले. पा, मग आता ठरलं की श्यामला तिकडे पाठवायचं नाही का. श्यामची सगळी तयारी झाली, बांधाबांध झाली, आईने त्याला सगळी काही मदत करून दिली, सगळं साहित्य त्याला बरोबर दिलं. पा, श्याम म्हणतो, माझी बांधाबांध चालली होती, रात्रीच्या वेळी बैलगाडी निघावयाची होती, आज रात्री जाणार, हो जाणार, आईला सोडून जाणार. आईने 2 स्वच्छ गोधड्या काढल्या, एक घोंगडी दिली. मी आईला म्हटले, घोंगडी कशाला मला, एक तरट खाली घालीन, त्याच्यावर एक गोधडी, दुसरी गोधडी पांघरायला घेईन. तुला थंडी भरून आली म्हणजे पांघरायला ही घोंगडी असू दे, मला नको.
श्याम म्हणतो, आई मी काही करेल ग तिकडं, पण तुला जर थंडी भरून आली, तुला पांघरायला काहीच नाही, मला घोंगडी देऊ नको. तुझ्या अंगात थंडी भरली की तू तू घोंगडी पांघर. अरे तू परक्या मुलखात चालला आहेस ना, तेथे ना ओळख ना पाळख. आजारी पडलास, काही झाले तर असू दे बाळ, आपली तुझ्या सोबत राहू दे. श्यामला आईची काळजी आणि आईला श्यामची काळजी, असं प्रेम असतं बाळांनो. पा आता थंडीचे दिवस होते मध्यंतरी, आपण केला का विचार, आपल्या आईने काय पांघरलं, आपल्या आईने काय घेतलं, आपल्या आईला थंडी वाजली, आला कोणाच्या मनामध्ये विचार? आपल्याला कसं घेतलं स्वतःहून, अजून एक दे माझ्या अंगावरती. हा म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणी आपला स्वतःचा विचार करतो. पा आणि मग तरी श्याम नको म्हणत असताना आईनं ती श्याम जवळ दिली. पा रात्री 9 वाजताच गाडी येणार होती. कसे तरी जेवण उरकले, पोट आधीच भरून आले होते. आईने भातावर दही वाढले. थोडा वेळ गेला, गाडी वडिलांनी सामान नेऊन ठेवले. आता पुरुषोत्तमला श्याम काय म्हणतो, आता तू हट्ट करीत जाऊ नकोस, आईला तू मदत कर हो बाळ. पा आणि आईला आता तू असे म्हणून मी त्याच्या पाठीवरून हात फिरवला, मी देवांना नमस्कार केला. पा आणि आईनं सुपारी दिली, ती देवांना ठेवली. नंतर वडिलांच्या पाया पडलो, त्यांनी पाठीवरून हात फिरवला, ते काही बोलू शकले नाहीत. त्यांचंही मन भरून आलं की श्याम आता खूप लांब शिकायला जाणार आहे. आईच्या पायावर डोके ठेवले, ते पाय अश्रूंनी भिजले होते. पा आईने चुलीतला अंगारा आणून लावला. शेजारच्या जानकी वहिनीकडे गेलो, त्यांच्याही पाया पडून म्हटले, माझ्या आईला तुम्ही जपा. म्हणजे श्याम स्वतः बाहेर चाललाय आणि तो बाहेर चाललाय तरी शेजारच्या सगळ्या लोकांना सांगतो, माझ्या आईला जपा बर का, माझ्या आईची तुम्ही काळजी घ्या बर का, माझ्या आईकडे लक्ष द्या बर का, माझ्या आई आजारी पडली तर माझ्या आईची सेवा करा. म्हणजे मी तिकडं चाललोय, मला कष्ट होईल, मला त्रास होईल, कधी कधी मला उपाशी राहावं लागेल, मला माधुगरी मागून सुद्धा अन्न मिळणार नाही, याची काळजी नाही श्यामला. श्यामला कुणाची काळजी आहे? आपल्या आईची. तो त्यांनी लहान भावाला पुरुषोत्तमाला पण सांगितलं, बाळा तू आईची काळजी घे, आईला मदत कर, आईला जप. शेजारी गेला जानकी वहिनींकडे, त्यांनाही सांगितलं, माझ्या आईला जपा बर का हो, माझ्या आईची काळजी घ्या बर का हो तुम्ही.
पा, आजारपणात तिची मदत करा. जाओ श्याम, आम्ही आहोत, आईला काळजी नको करू, त्या म्हणाल्या. पुन्हा आईजवळ आलो. सांभाळ, ती म्हणाली. मी मानेने हू म्हटले, कारण श्यामला आता बोलता येईना, त्याला डोळ्यातले अश्रू थांबवता येईना, तो रडू लागला. पुन्हा पुरुषोत्तम जवळ येऊन मला जळमला. पुन्हा त्याला मी पोटाशी धरले. शेवटी दूर केले. मी गाडीत बसलो, कारण पुरुषोत्तमला सुद्धा खूप रडायला आलं, आपला दादा लांब शिकायला चालला म्हणून. वडील पायांनी पाठीमागून येत होते, कारण गणपतीच्या देवाजवळ मला उतरवायचे होते. तिट्याजवळ गाडी थांबली. मी व वडील देवदर्शनास गेलो. गणपतीला मी नमस्कार केला, त्यांचे तीर्थ डोळ्यांना लावले, त्यांच्या चरणीचा शेंदूर कपाळ लावला. माझ्या मायबापांना जप. बघा, लहान भावाला सांगितलं, शेजारच्या काकूंना सांगितलं आणि ज्या वेळेस मंदिरात गेला तर मंदिरातल्या गणपती बाप्पालाही म्हणतो, माझ्या आई वडिलांना जप बर का रे देव बाप्पा. आपण देव बाप्पाकडे गेला, आपण काय मागतो? आज मला बाबांनी गाडी घेऊ दे, मला खायला आणू दे, मला पैसे देऊ दे, मग मी ह्या जत्रेला जाईन, हा मी इकडं खेळायला जाईन. म्हणजे देवाकडे सुद्धा आपण आपल्यासाठी मागतो, पण श्यामने देवाकडे सुद्धा आईसाठीच मागितलं आणि वडिलांसाठीच मागितलं. पहा, असे देवाला सांगितले. पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलो. जप हो बाळ, सांभाळ, वडील म्हणाले. मी गाडीत बसलो. आता नीट ऐका. वडील क्षणभर उभे राहून गाडी सुरू झाल्यावर माघारी वळले. गाडी सुरू झाली, बैल पळू लागले, गाडी वाजू लागली. माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली. बाहेरच्या जीवना समुद्रात मी एकटा जाणार होतो. त्या समुद्रात मरणार, बुडणार का बुड्या मारून मोती काढणार? ह्या समुद्रात कोण कोण भेटतील, कोण जोडले जातील, कोण जोडले जाऊन पुन्हा तोडले जातील, तारू कोठे रुतेल, कोठे फसेल, सारे अनिश्चित होते. आईने दिलेल्या स्फूर्तीने मी निघालो होतो. तिने दिलेल्या ध्रुवच्या पंखांवर आरोहण करून चाललो होतो. ध्रुवाप्रमाणे जा, ही आईची एकच शिकवण मला आठवत होती. पा, ज्या वेळेला मी लहान होतो तेव्हा तुझा शेमडा लोंबडा, पदोपदी चुकणारा, घसरणारा, चंचल वृत्तीचा श्याम मी रडत होतो. त्याला आईचे शब्द आठवत होते आणि श्यामला रडू येत होतं. पहा, बाहेर अंधार होता, मुके अश्रू गाळीत मी होतो. श्यामला रडू आवरेना. गावची नदी गेली, झोळाई सोमेश्वर गेली, पालगडची हद्द केव्हा संपली होती. माझे लक्ष नव्हते. अनेक स्मृती उसळत होत्या, हृदय ओसांडून वाहत होते. आई तिची कृपादृष्टी असली म्हणजे झाले. मी मग भिणार नाही. तिचा आशीर्वाद आहे माझ्याजवळ. ती अभेद्य कवच कुंडले होती. मी लेवून निघालो होतो. मुलाला पोहायला शिकवून आईने अथांग सागरात त्याला सोडून दिले. या सागरात मी अनेकदा बुडून जाण्याच्या बेतात होतो. कधी चिखलात रुतलो, कधी वाळूत पडलो, कधी लाटांनी बुडवलो, परंतु पुन्हा पुन्हा मी वर आलो आणि वाचलो. अजून सारे धोके गेलेच आहेत असे नाही, अजूनही धोके आहेत, परंतु ज्या आईच्या कृपेनं आजवर मी तरलो, मरताना वाचलो, पडलेला उठलो, तिचीच कृपा पुढेही तारील. आज माझी आई नाही तरी तिची कृपा आहे. आई मेली तरी तिची कृपा मरत नसते. तिचा ओलावा आपणास आतून मिळतच असतो. श्याम म्हणतो की आपल्याकडे आई असेल ना बाळांनो, ज्याच्याकडे आई आहे ना तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस, सर्वात श्रीमंत माणूस तो जगातला. आपली आई आपल्या जवळ आहे. आणि श्याम म्हणतो आपल्या आईसारखं प्रेम आपल्यावर उभ्या जगात कोणी करू शकत नाही. ती आपल्या मुलांना रागवेल, मारेल, ओरडेल, पण ते आपल्या मुलाच्या हितासाठी असेल, भल्यासाठी असेल, त्याचं आयुष्य चांगलं घडावं म्हणून ती प्रयत्न करत असते. परंतु सगळ्यांनी जरी आपल्या आयुष्यात साथ सोडली, आपली आई आपली साथ कधीच सोडत नाही. तिचे आशीर्वाद कायम आपल्या सोबत असतात. आणि एक लक्षात ठेवायचं बाळांनो, आपल्या आईचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत म्हणजे देवबाप्पाचे आशीर्वाद आपल्या सोबत आहेत. एक वेळ देवाचा आशीर्वाद नसेल तरी चालेल, पण आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद आपल्या सोबत असायला पाहिजेत. त्यासाठी आपण प्रेमानं वागलं पाहिजे, नम्रतेनं वागलं पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे. तेव्हा त्यांच्या मनातून आपल्याविषयी नेहमी भावना चांगल्या येतात. आपण त्यांचं करो ना करो, आई वडील आपलं नेहमी करत असतात. आवडली गोष्ट सगळ्यांना? चला, उद्या आपण नवीन गोष्टीमध्ये भेटूया. ठीक आहे?
मॅडम.